नमस्कार. आज आहे दसरा.
9 माळी लावल्या आणि आता
9 दिवस 9 माळीला.
आपल्याला देव उचलायचा आहे. देव उचलून आता दसऱ्याची पूजा करायची. काल बघितलं घटाला दाखवलेला नैवेद्य आणि मी उपवास सोडून नैवेद्य दाखवून मी थोडं घट हलवून ठेवलेला. आता आपली ही दसऱ्याची पूजा. सरस्वतीचं यंत्र आहे हे, हे ठेवले, बाबूचं पुस्तकं ठेवलेत नातवाची, आणि आपलं सूर्य कोयता काय जे आपलं काय आहे साहित्य ते ठेवायचं, आपल्या कॉम्प्युटरांची आपलं काय आहे त्याची पूजा करायची आणि देवाची पूजा वगैरे केली सगळे घट. आणि ह्या माळी आहेत ह्या काय आम्ही काढत नाही, ह्या माळी आम्ही कोंबडा देतो, म्हणजे नॉनव्हेजच्या टायमाला, म्हणजे कोंबडा दिल्यानंतर आम्हाला ह्या माळी उतरवायच्या असतात, त्यामुळे माळी ठेवल्या. बाकी सगळं देव उचलून वगैरे पूजा केली व्यवस्थित. हे बाबूची पुस्तकं वगैरे लावली, सुरी वगैरे ठेवली आणि सरस्वतीचं यंत्र. सरस्वती पहिल्यांदा आपण कशी पाटीवरती काढून वगैरे पूजेला ठेवायचं, तर आता हे सरस्वतीचं हे आहे यंत्र, ते ठेवलं आणि आपलं देवाची छान पूजा झाली. कारण किती दिवस, 10 दिवस, 11 दिवस देवाला पूजा बिजा नव्हती. आपली फुलं बदलत होते आणि हळद कुंकू घालत होते तांदूळ. आता पूजा वगैरे केली. आता पुन्हा आज नैवेद्य हवाय. पुरी केली आणि बघा ही कचोरी केली. ही कचोरी ना खूप माझ्या मुलाला आवडते. ही ना इकडचे आमच्या जुनं आम्ही राहायचो अंधेरीला, तिथे ती भाभी करायची कचोरी अशी. मग ती आता मी करते, अगदी दसऱ्यालाच करायची ती नैवेद्य वगैरे दाखवायला. हे काय आहे, आपलं ह्याचं पीठ आहे ना, गव्हाचं पीठ, तेच चांगलं घट्ट मळून घ्यायचं, मीठ घालून ओवा घालून, आणि त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी करून भरायची आणि ते असे कचोरीसारखे करून तळायचे. ते आपण एकदा त्याचे पण व्हिडिओ बघूया व्यवस्थित. आत्ता काय आहे ना, कालचं 9 दिवसाचं सगळं भजन धावपळ ह्यानी आता म्हणजे मी काय खास व्हिडिओ करत बसली नाही. आता हे तुम्हाला फक्त हे भेंडी फ्राय दाखवते. बघा भेंड्यांमध्ये गिळगिळीत होतात म्हणून मग कोकम टाकले आणि आता कांदा वरून घातला. आधी तेलावरती भेंडी फ्राय केली. भेंड्यांना ना मध्ये एक चीर दिली आणि त्याचे 2-3 तुकडे केले. जसे भेंडी असतील छोटी असतील त्याचे 2 तुकडे केले, मोठे असतील त्याचे 3 तुकडे केले आणि जरा मध्ये चीर दिली. आपण मिरची कशी भरतो तशी. आणि आता तेलावर फ्राय केली. आता कांदा घातला, हळद घातली आणि हे आहे ना खोबरं आणि लसूण, खोबरं आणि आलं लसूण असं मी एक नुसतं लसूण आणि खोबरं केलं आहे. आता आलं लसूण मी थोडंसं घातलं नंतर, पण हे लसूण आणि खोबरं असं वरच्यावर बारीक केलं असं आणि ते घातलं आणि टोमॅटो घातलं आहे. मस्त भेंडी मसाला छान होते भाजी, करून बघा तुम्ही. मी घाईत होते तरी पण म्हटलं नाही दाखवावी. छान भेंडी मसाला होतो, करून बघा. आणि चिकट होतं म्हणून आपण कोकम घातलं आहे. छान मस्त असं मीठ घातलं. आधी तेलावर छान परता आणि खूप छान होते भाजी. आज दसरा, धावपळ धावपळ, नैवेद्य दाखवायचा, काल नैवेद्य आणि उपवास सुटला की जरा असं जरा ह्याच्यासारखं होतं. हे बघा, खीर केली, पुऱ्या केल्या, कचोरी केली. आणि एक ना मी ह्याची आपल्या पालक आणि दुधीची भाजी बनवते, तीसुद्धा आमच्या तिथे बंगाली भाभी होती ना, ती असं कचोरी असं हे पालक दुधीची भाजी अशी बनवायची. माझ्या मुलाला खूप आवडते, पण ह्या वेळेला पालक पाऊस पाऊस त्यामुळे पालक नाही व्यवस्थित मिळाला, म्हणून पालकची भाजी काही झाली नाही. आणि ह्यांचा बड्डे होता, तर थोडा हे बड्डेचं बघा, आम्ही बड्डे केला, थोडा केक आणला, नातवानी काय कार्ड बनवलं बघा
हा बोल, ट्राय कर.
आजोबांसाठी बाबांसाठी, काय काय आणून sticker वगैरे लावले.
Happy birthday Baba, happy birthday Baba, dear Baba, happy birthday, happy birthday Baba, bless you, bless you, bless you.
ए संतू, तू कम्प्युटर बंद करू. माझा. हा, तो कशाला पाहिजे?
To you.
Birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you बाबा.
Happy birthday to you. Happy birthday to Baba.
बोल तोंडाने सोनू. Happy birthday.
Happy birthday to you. May God bless you.
त्यांना भरव Shivansh.
May God bless you.
Whose birthday today? बाबांना भरव, बाबांना भरव.
ते काही काही अरे ते थांब, आधी घे ना.
नाही, बाबांना भरव आधी.
थांब, थांब, जरा बाबा घे.
बाबांना भरव.
बस. हे फुलं खा, फुलं.
नमस्कार. आज आहे दसरा. 9 दिवस नवरात्र होते, 9 माळी लावल्या, पूजा झाली, अर्चा झाली, सगळं दाखवलं मी तुम्हाला, 9 दिवस दाखवले. आणि शेवटच्या आता व्हिडिओमध्ये मी गेल्या 9व्या दिवसाच्या पूर्ण सगळ्या लिंक टाकल्या, त्या तुम्ही सगळ्या 9 दिवसाच्या बघा. आज आहे दसरा. आम्ही म्हणजे काल मी नैवेद्य दाखवला आणि घट थोडा हलवून ठेवला. आज दसरा, आज बघितलं तुम्ही, घट उचलवून ठेवला, माळी काही हलवल्या नाहीत, कारण आमच्याकडे माळी कोंबडं देऊन उतरवतात. मग आता इथे कोंबडा कसा द्यायचा तुम्ही म्हणाल, तर आम्ही असा एक पर्याय केला आहे. बघा, कोणाला जर तसा पर्याय करता आला तर कोणाला असं म्हणजे वाटत असेल की आम्ही कशा इथे कोणी कोणी मुंबईत करतात तर माळी कशा उतरवायचा, त्यांची काय पद्धत असेल माहीत नाही, पण आमच्याकडे कोंबडं देऊन माळी उतरवतात. मग आता कोंबडा कसा देणार, घरी कसं? मग मी देवाजवळ उभी राहते, हात जोडून प्रार्थना करते की जे काय आहे बाबा तू मान्य करून घे आणि हे देवाकडे नाही <laughs> हे कोंबडीवाल्याकडे जातात. आणि मग ते तिथे मला व्हिडिओ कॉल किंवा व्हिडिओ फोन करतात की आता मी कोंबडा देतोय, तू देवाजवळ उभा राहा. मग ते जेव्हा तो कोंबडा कापतो ना तेव्हा मग मी ते देवाजवळ हात जोडून उभी राहते. मग तिथून ते झालं कापण्याचा विधी की मग मी हात जोडते आणि मग त्या माळी ते आल्यावर उतरवतात किंवा मी उतरवून ठेवते. अशा आमच्या माळी उतरवायची पद्धत आहे. तर आज आहे दसरा, आज काही आपण कोंबडा देऊ शकत नाही म्हणून माळी तशाच ठेवला, देव उचलून ठेवलं, सगळं आवरलं आणि आपली मग बघितली पूजा वगैरे, वह्या पुस्तकांची जे काय आहे ती पूजा केली आणि नैवेद्य. त्याच्यात आता मी ह्याची आळूची पुरी केली, बटाट्याची पुरी, कचोरी म्हणतात त्याला बटाट्याची. आता तो थोडंसं तुम्हाला दाखवलं, पूर्ण आपण एक व्यवस्थित व्हिडिओ करूया, कारण आदल्या दिवशीचं तुम्हाला धावपळ दाखवली, 9 दिवस धावपळच आहे. आदल्या दिवशीची धावपळ दाखवली, आता दुसऱ्या दिवशी तीच धावपळ, त्यामुळे ते काही सगळं शक्य नाही झालं. भेंडी फ्राय तेवढं मी तुम्हाला दाखवलं वरच्या वर, ते बघितलं तुम्ही. दसऱ्याचा आजचा दिवस आहे. आज खरं आमच्याकडे कसं कोकणात विशेषतः आमच्या कोकणाकडे आज किंवा आपले गणपती झाल्यानंतर अनंत चतुर्थी येते, पितृपक्ष लागायच्या आदल्या दिवशी अनंत चतुर्थीच्या दिवशी हे करतात जवळजवळ. एकतर अनंत चतुर्थीला आपले पितृपक्ष लागायच्या आधी किंवा आता हे दसऱ्याला सगळेजण आपले लक्ष्मी, ज्या आपण तुम्हाला मी सांगितलं गौरीमध्ये ज्या लक्ष्म्या घेतल्या जातात, ज्याच्यात सुपारी, हळकुंड, पानं, फुलं, बदाम, अक्रोड जे काय बांधतात त्याच्या गाठी आणि त्या गौरीवर ठेवून त्याला ओवसलं जातं, पूजलं जातं. ह्या लक्ष्मी असतात त्या आपण या दसऱ्याला किंवा अनंत चतुर्थीला पूजा करतो त्याची. आता ह्या लक्ष्म्या म्हटल्यावरती तुम्ही ह्या का बांधल्या जातात, तर एक कथाही आहे त्याच्यामागे की एक गरीब कुटुंब असतं आणि मग त्याच्यामध्ये सगळीकडे गौरीच्या दिवशी वडे वगैरे, खीर वगैरे नैवेद्याचं बनलेलं असतं, सगळीकडे गोडाधोडाचं, कोणी पोळ्या करतंय, कोणी काय, असं सगळं असतं. आणि मग तिची मुलं म्हणतात की सगळीकडे छान छान बनवलं जात आहे, आपल्याकडे का नाही आई वगैरे. त्यानंतर तिलाही वाईट वाटतं आणि ती प्रार्थना करते देवाची लक्ष्मीची प्रार्थना करते, गौरीची, की माझ्याकडे असं का नाही, माझी मुलं अशी म्हणजे हे करतायत आणि मी त्यांना काही देऊ शकत नाही. मग अशा वेळेला लक्ष्मी प्रकट होते. आता बघा की आपण जितकं म्हणजे पॉझिटिव्ह विचार करू ना, आता कधी कधी म्हणतो ना, अरे हे असं झालं, मी असाच विचार केला होता, नेमकं असंच झालं. कधी कधी आपल्या सतत विचाराने पॉझिटिव्हच्या थिंकिंगने ना ती गोष्ट घडते. म्हणजे आता जे मी म्हणते की लक्ष्मी प्रकट झाली, तर एक ते थिंकिंग म्हणा, तर ती प्रकट झाली आणि म्हणाली तुला काय हवंय ते माग म्हणून. तर ती म्हणाली माझी मुलं म्हणजे सगळीकडे सगळं गोडाधोडाचं माझ्याकडेच नाही वगैरे असं. तर तिने सांगितलं तुझ्याकडे काय आहे मला देण्यासाठी. तर ती म्हणाली काही नाही, माझ्या घरात सुपारी आहे, हळकुंड ठेवलेला आहे एखादा तो आहे, शिवाय पानं फुलं तांदूळ थोडेसे असं आहे माझ्याकडे, बाकी माझ्याकडे काही नाही. तर लक्ष्मीने सांगितलं जे काही तुझ्याकडे आहे हळकुंड सुपारी पान फूल जे काय आहे ते एका कपड्यात स्वच्छ बांध, स्वच्छ कपड्यात बांध आणि ती गाठ, तिला गाठ मार, बांधून ती जी गाठ आहे ती तिची तू पूजा कर, मी तुला काय जे हवंय ते देईन. आणि मग ती तसंच करते, हळकुंड घेते, सुपारी घेते, सगळं तिच्याकडे जे जे आहे ते घेते, पान फूल जे काय आहे एका कपड्यात बांधते, त्याला गाठ मारते आणि त्या गाठीची ती पूजा करते. तेच ह्या लक्ष्मी पूजा करली. तिने धुपदा काय आपले हळद कुंकू घालून तिने तिची पूजा केली, तीच ही लक्ष्मीपूजन. आता दुसरं सांगायचं म्हणजे गणपती हा लक्ष्मीचा मानसपुत्र, त्यामुळे काय गौरी आली, गणपती आले, मग लक्ष्मी यायलाच हवी. मग ती ह्या अशा पद्धतीने त्या लक्ष्मीची पूजा होते. अशाने आपल्या घरात धनधान्य समृद्धी सगळं येतं, म्हणून ह्या लक्ष्मीच्या गाठी करून लक्ष्मीची पूजा करतात. इतक्या दिवस आपण गणपतीची पूजा केली, त्याच्यात म्हणजे पूजा अर्चा करून त्याच्यात सगळं तत्व टाकलं, आपल्याकडे गौरी आली, गौरी, मग लक्ष्मी ही गणपतीची आई आहे म्हटल्यावरती तीही आली पाहिजे ना. असं हे लक्ष्मीपूजन आहे. आणि त्याचं हे दसऱ्याच्या दिवशी मग त्या मारलेल्या जे गाठी जे लक्ष्मी असतात त्याचे उजवणं म्हणतात त्याला आमच्या कोकणामध्ये, ते उजवल्या जातात. आता आमच्याकडे, आता मी माझ्या आईच्या तुम्हाला दाखवणार आहे लक्ष्म्या, कारण आमच्याकडे आमच्या वाघाने नेल्या. आमच्या सासूबाईंनी सांगितलं की त्या वाघाने नेल्या, त्यांच्या सासूबाईंना त्यांनी सांगितलं त्या वाघाने नेल्या. मग आता ह्या कसं काय हे काही कळलं नाही. वाघाने बऱ्याच जणांच्या आहेत की त्या वाघाने नेल्या म्हणतात. मग काय, आणि खरंच पहिल्यांदा खरंच जंगलात घरं होती, जंगलात गावं होती, त्यामुळे असेलही काही त्याच्या मागेसुद्धा हे. तर ते वाघाने नेल्यामुळं आम्हाला काही लक्ष्म्या बांधता येत नाही, उजवता येत नाही असं आहे. बाकी व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेंडी फ्राय करून बघा, खूप छान भेंडी मसाला करून बघा, खूप छान होतो. एक वेगळ्या पद्धतीचा भेंडी, कोकणी मसाल्यातला म्हणाला तरी चालेल. नुसतं खोबरं आणि लसूण बारीक करून छान मस्त होते भेंडी मसाला. नमस्कार. या माझ्या भावजईने अशा आम्ही लक्ष्म्या उजवतो.